राज्याच्या काही भागात पावसाचा अंदाज कायम आहे. पुढील 4 दिवस काही भागात पावसाची शक्यता हवामान विभागाने दिली आहे. तर काही भागात उन्हाचा चटका चांगलाच वाढलाय. राज्यातील अनेक भागात तापमान 40 अंशाच्या पुढे आहे. हवामान विभागाने आज संपूर्ण विदर्भ तसेच मराठवाड्यातील नांदेड, लातूर, धाराशिव या जिल्ह्यांमध्ये वादळी पावसाचा ऑरेंज अलर्ट दिलाय. तसेच बीड, परभणी, जालना आणि छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात काही ठिकाणी हलक्या सरी पडतील असाही अंदाज दिलाय. उद्या म्हणजेच मंगळवारी संपूर्ण विदर्भ, मराठवाड्यातील धाराशिव, लातूर, नांदेड आणि परभणी जिल्ह्यात काही ठिकाणी वादळी पावसाचा अंदाज दिलाय. तर बीड, जालना, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, नगर, पुणे, सातारा, सांगली आणि सोलापूर जिल्ह्यात काही ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज दिलाय. बुधवारी संपूर्ण विदर्भ, मराठवाड्यातील हिंगोली, नांदेड, परभणी, बीड, लातूर, धाराशिव, मध्य महाराष्ट्रातील सोलापूर आणि सांगली जिल्ह्यात वादळी पावसाचा येलो अलर्ट देण्यात आलाय. तर सातारा, पुणे, जालना, छत्रपती संभाजीनगर आणि जळगाव जिल्ह्यात काही ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज देण्यात आलाय. गुरुवारी आणि शुक्रवारीही विदर्भ, मराठवाडा, खानदेश आणि मध्य महाराष्ट्रात काही ठिकाणी पावसाचा अंदाज देण्यात आलाय. आज सकाळपर्यंतच्या 24 तासांमध्ये रायलसीमा भागातील अनंतपूर येथे देशातील सर्वाधिक म्हणजे 44.4 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली होती. तर राज्यातील अनेक ठिकाणी तापमानाचा पारा 41 अंशाच्या पुढेच आहे. तसेच राज्यात उन्हाचा चटका कमी अधिक होण्याची शक्यता आहे.